आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
किकवारी खुर्द येथे कालभैरव जयंतीनिमित्त यात्रा उत्सव शांततेत संपन्न. डांगसौंदाणे जवळील किकवारी खुर्द येथे कालभैरव जयंतीनिमित्त श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सहा नोव्हेंबर ते बारा नोव्हेंबर दरम्यान संपन्न झाला. हा सोहळा गेल्या बावन्न वर्षापासून सुरू असून गावात काय कालभैरवाचे मोठे मंदिर बांधकाम करण्यात आले. हरिभक्त पारायण वैकुंठवासी कृष्णाजी माऊली जायखेडकर यांच्या कृपा आशीर्वादाने व कपालेश्वर मठाचे मठाधिपती हरिभक्त पारायण पोपटनाना महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह सुरू करण्यात आलाय. पहाटे चार ते सहा काकड आरती, आठ ते अकरा सकाळी ज्ञानेश्वर पारायण, अकरा ते एक विश्रांती व जेवण, दोन ते चार ज्ञानेश्वर पारायण, सायंकाळी पाच ते सहा हरिपाठ व रात्री नऊ ते अकरा कीर्तन सोहळा करण्यात येत आहे. सात दिवसाची कीर्तन सेवा विश्वनाथ महाराज टेंबे, योगेश महाराज शिरपूर, मंगेश महाराज विंचुरे, प्रथमेश महाराज मुंजवाड, रामचंद्र महाराज मालपूर, उमेश महाराज जोरण, पोपटनाना महाराज कपालेश्वर यांचे कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलाय. या कीर्तनाची सेवा गावकरी कडू काकुडते, भारत काकुडते, तुकाराम काकुडते, वामन धोंडगे, दत्तू काकुडते, सीताराम काकुडते, कडूकोर, अरुण काकुडते, सतीश काकुडते, मनोहर काकुडते, पोपट काकुडते, बाजीराव बाविस्कर, प्रकाश शिंदे, दोघा काकुडते यांनी घेतली असून महाप्रसादाची सेवा कैलासवासी सुलकनबाई दोधा काकुलते यांच्या स्मरणार्थ दोदा फकीरा काकुडते यांनी घेतली. सर्व गावकरी मंडळी, परिसरातील भजनी मंडळ व सर्व सेवेकरी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.